खरं तर खूप असं वाटतंय कधी 15 तारीख येते आणि आम्ही हा प्रयोगाला सुरुवात करतो असं झालंय.
हो.
कारण जी एक्साइटमेंट आमच्यात आहे, तुम्ही बघतातच आहात, तुम्ही एक आमचा छोटीशी झलक पण बघितली असेल, पण ही तर झलक आहे. तुम्ही फक्त पूर्ण नाटक बघायला या, तुम्हाला नक्की खूप एन्जॉय होणार. कारण 800 प्रयोग म्हणजे जवळजवळ किती 8 लाख मुलांनी बघितलं आहे हा शो.
हो हो हो.
तर तुम्ही त्याच्यातले राहिलेले जे व्यक्ती आहेत त्यांनी या, आणि ज्यांनी रिपीट बघायला यायला काही प्रॉब्लेम नाही, कारण तुम्हाला आणखी नवीन नवीन गोष्टी तिथे बघायला पण मिळू शकतात. त्यामुळे नवीन पंचेस आहेत, नवीन गोष्टी आहेत, नवीन मुमेंट्स आहेत. तर आम्ही खूप सज्ज झालो आहोत सगळेजण. असं वाटतंय कधी पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा आम्ही कंप्लीट आणि एनर्जेटिक हा शो करू नक्कीच.
आणि सहावा.
आणि मला वाटतं माझी टीम पण सगळी रेडी आहे.
Yes yes.
आम्ही एक एक दिवस मोजतोय 15 तारीख कधी येते.
Yes, we are ready.
कधी?
<laughs>
आज 5च आहे.
हां, आतापर्यंत आमचं 5 प्रयोगचं म्हणजे हे झालं आहे, म्हणजे रेकॉर्ड आम्ही केलेलं आहे.
Record, world record,
6चा आता आम्ही रेकॉर्ड तोडणार आहे, आम्ही आमचाच रेकॉर्ड तोडणार आहे. पण ती काही मोठी गोष्ट नाही, कारण हे प्रेक्षकांमुळे होतं आहे. कारण ते जोपर्यंत सपोर्ट करतील तोपर्यंत आम्हाला ही अशी एनर्जी मिळत राहील. कदाचित आमची पुढची इच्छा आहे की 7ही व्हायला हवेत <laughs> पुढे, पण हे 6 आपण कंप्लीट करूयात आणि तुमच्यासोबत कंप्लीट करूयात.
yes.
In fact मगाशी जसा एक प्रश्न विचारला की ह्याचं काही टेन्शन आहे का किंवा याचं काही काय म्हणतात की हां, बर्डन आहे का एकंदरीत की सलग 6 प्रयोग करायचे, तर मी म्हणेन की आम्हाला सगळ्यांनाच टेन्शनपेक्षा एक्साइटमेंट जास्त
Burden.
एक्साइटमेंट जास्त आहे. हो.
आणि ती एक्साइटमेंट जास्त असल्यामुळे ना मग ते 6 प्रयोग जमतील का किंवा कोणाला काही दुखापत होईल का ह्याचं काहीच डोक्यात नाही आणि असं काही होणारही नाही. आणि याच्या आधी पण जसं मगाशी म्हटलं की जळगावमध्ये 4 प्रयोग सलग करण्याची एक आम्ही केले होते किंवा मग आधी 15 ऑगस्टलाच 5 प्रयोगांचा विक्रम झाला होता. सो हे आधी पण केलेलं आहे, त्याच्यामुळे एक्साइटमेंट आहे म्हणून टेन्शन कसलंच नाही आहे. आणि आमचे निर्माते आहेत राहुल भंडारे सर, त्यांनी ह्या सगळ्याची पूर्णपणे काळजी घेतली आहे. त्या दिवशी डॉक्टर्स असणार आहेत, फिजिओथेरपिस्ट असणार आहेत आमची काळजी घेण्यासाठी, डायटिशियन असणार आहेत की कुठल्या वेळेत काय खाल्लं पाहिजे सगळ्यांनी वगैरे. सो सगळी छान सोय केलेली आहे, त्याच्यामुळे एक्साइटमेंट खूप आहे आणि वाट बघतोय 6 प्रयोग <laughs> कधी परफॉर्म करतोय सगळे.
चिन्मय दादाकडून हेच की तुम्ही लहान मुलांसाठी हे काम करताय ते विसरू नका. जरी तुम्ही मोठे आहात पण लहान मुलांना चांगला मेसेज किंवा त्यांना एन्जॉय झाला पाहिजे, कारण आपण त्यांचे 2 तास घेतोय. लहान मुलं मोबाईल बसणं लांब राहत नाही, त्यांना म्हणजे काही खाऊही घालायचं घरी तर ते 2 मिनटंही ते मोबाईल सोडत नाही. तुम्हाला 2 तास त्यांचे काढायचे, तर तुम्ही तुमच्याकडनं काय देता येईल तितकं द्या. तर तुमच्याकडनं 100 नाही तर 200% एनर्जी, तुमचा परफॉर्मन्स, हे सगळं आम्हाला त्यांनी गाईड केलं. आणि नाटक त्यांच्या दिग्दर्शनाखाली असल्यामुळे आम्ही जे स्वतः एन्जॉय जेव्हा करतो नाटकामध्ये तेव्हा आम्हाला असं वाटतच नाही की ते नाटकाच्या बाहेर पडतील किंवा एन्जॉय नाही करणार. कारण बघतो आम्ही मुलं नाचतात आमच्यासोबत, आम्ही जेव्हा शेवटचा डान्स करतो ते स्टेप करत असतात आमच्यासोबत, तर आम्हाला त्याचाच आनंद आहे.
हो.
आणि मुलंच नाही तर पॅरेंट्ससुद्धा शेवटी ते किती गे बाई मी हुशार, किती गे बाई मी हुशार हेही करतात, तर त्याचा आम्हाला खूप आनंद होतो. आणि चिन्मय दादांना हेच म्हणेल की त्यांनी पण यावं त्या दिवशी आम्हाला शुभेच्छा द्यायला, वेळात वेळ काढून, कारण बिझी शेड्यूल असतो त्यांचा.
वेळात वेळ काढून येऊ.
आणि हां, चिन्मय दादांनी आमच्या जेव्हा रिहर्सल घेतलं तेव्हा आम्हाला पूर्णपणे सूट दिली होती की तुम्ही तुमचं काय ॲज अ आर्टिस्ट म्हणून करू शकता ते तुमचं परफॉर्मन्स करा आणि त्यातलं काय कट करायचं आहे, काय ठेवायचं आहे, काय नाही ठेवायचं ते मी ठरवणार. आम्हाला ॲज अ कलाकार म्हणून काय होतं की आपल्याला आता आपण घाबरतो की हे करायचं की नाही करायचं किंवा आपण हे बोलायला पाहिजेत का, कारण चिन्मय दादा आहे, आपल्याला तो संधी देईल की नाही देईल. तर त्यांनी फुल फ्रीडम दिलं होतं की करा, फक्त एवढंच आहे की लक्षात ठेवून किंवा भान ठेवून करा की बाबा तुम्ही लहान मुलांसाठी करताय, बस एवढंच त्यांचं म्हणणं होतं. आणि कधीच त्यांनी अडवलं नाही आम्हाला काही नवीन प्रयोग करायला किंवा नवीन काही पंचेस घ्यायला. तर आम्ही पण प्रेक्षकांची मजा बघून किंवा आता लेटेस्टचे काही पंच असेल किंवा सामाजिक, राजकीय छोटे मोठे असतात, ते काही कोणाला इफेक्ट होणार नाही असे असतात, पण कारण पॅरेंट्स आलेले असतात त्यांना पण मजा आली पाहिजे, तेही एन्जॉय करतात मग हे सगळं बघून. सो thanks to Chinmay दादा.
चिन्मय दादाची अजून एक खासियत सांगायचं म्हणजे मी या अगोदर कधी बालनाट्य केलं नाही, पण बालनाट्य करत असताना की लहान मुलांना काय आवडेल, लहान मुलांना कुठल्या मुमेंटला हसतील याचा खूप विचार केला दादाने. आणि आम्ही सगळे पंचेस त्याच्यासमोर दाखवायचो, पण सिलेक्ट तो करायचा नाही, अभिजित हे कट कर, हे नाही चालणार. मग त्याच्या मागचं कारण द्यायचा की लहान मुलांना का नाही आवडणार, आणि हे सांगायचं आम्हाला. म्हणजे हे गाईड करणं पण खूप महत्त्वाचं आहे एका दिग्दर्शकाचं. आणि ह्या गोष्टी आम्हाला त्यांनी शिकवल्या की बालनाट्य करत असताना ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात की लहान मुलांना ते आवडलं पाहिजे, लहान मुलांना त्यातून चुकीचा मेसेज काय घेत जाता कामा नये. हे चिन्मय दादाकडनं खूप शिकलो.
नमस्कार, माझं नाव आहे आकाश परशुराम कसबले. नाटकामध्ये सांगायला गेलं की ना खूप मजा येते, कारण माझं असं झालं की माझंच पहिलं आयुष्यातलं माझं पहिलं व्यावसायिक नाटक आहे, त्यामुळे मला खूप असं एन्जॉयमेंट येते. कारण असं झालं की 15 ऑगस्ट कधी येते, आज तारीख आहे मोजून 5 तारीख असेल बरोबर, आम्ही मोजते आज 5 तारीख आहे, 6 तारीख आहे, 15 तारीख कधी येते आम्ही ह्याचीच वाट बघतो.
5 बरोबर. 10 days to.
सर्वात आभार मानायचे तर आमचे निर्माते राहुल भंडारे सर यांचा खूप आभार मानतो, कारण त्यांनी आम्हाला संधी दिली 6 प्रयोग करायची, त्याबद्दल मी सरांचे खूप आभार मानतो.
नमस्कार, मी प्रकाश सावळे. मी या नाटकामध्ये प्रधान आणि कुत्रा या भूमिका पार पाडतो. खरं तर हा मगाशी जो विषय चालू होता की आता असं बघायला गेलं तर अलबत्याचं हे 6वं वर्ष आहे. तर एक आणखी गोष्ट एक फार महत्त्वाची आहे याच्यात नोटीस करण्यासारखी की 6वं वर्ष चालू आहे तर नाटक अपडेट, म्हणजे एखादी कुठली गोष्ट अपडेट होत राहते बघा, तसं हे नाटकसुद्धा अपडेट होत राहतं. म्हणजे याच्यातले पंचेस अपडेट होत राहतात, नवीन नवीन पंचेस येतात, जुन्या पंचवर आणखी नव्याने विचार केला जातो. तर ही गोष्ट पण फार महत्त्वाची आहे, कारण जो येणारा ऑडियन्स आहे तो पहिला दुसरा म्हणजे 6 वर्षात 6 वर्षातले वेगवेगळे ऑडियन्स, मुलं किंवा पालक असू शकतात, तर त्यांना पण अपडेट म्हणजे अप टू डेट राहून हे नाटक लोकांचं मनोरंजन करतं. कारण त्याचा साक्षीदार मी आहे. तर यासाठी की याच्यात मी आता कलाकार तर आहे, पण याचा मी कधी काळी ऑडियन्ससुद्धा होतो. अलबत्या गलबत्याचा काही वर्षांपूर्वी, 3-4 वर्षांपूर्वी मी ऑडियन्स होतो, तेव्हा सतत हे नाटक बघितलेलं आहे, कारण त्यावेळी आम्ही या संस्थेचे दुसरे एक नाटक करत होतो. सो तेव्हा विंगेतनं हे नाटक मी खूप वेळा बघितलेलं आहे आणि हे जे काही बरेच जुने कलाकार समोर आहेत, तेव्हा मी विंगेतनं बघून एवढं एन्जॉय करायचो. समोरनं तर बघितलंच आहे, विंगेतनं बघताना मला वाटतं की यार असं नाटक करायला मिळालं पाहिजे कधीतरी आपल्या आयुष्यात, आणि ते नाटक आज मला करायला मिळतंय बघा. आता गेली अनेक प्रयोग मी करतो, सो ड्रीम कम्स ट्रू ज्याला म्हणू शकतो, असं माझ्या बाबतीत घडलंय. तसं इतर मुलांच्या मनामध्ये सुद्धा ती गोष्ट यावी की नाटक एवढं ईज असू शकतं, ते मनोरंजन एवढ्या चांगल्या पद्धतीने करतं, असं मीही करावं. म्हणून ते वंचितांचा रंगमंचचे काही कलाकार असू देत, मतकरी सरांची संस्था किंवा इतर जे स्पेशल चाइल्ड सर म्हणत होते की त्यांच्यामध्ये स्पेशली स्पेशल चाइल्ड्समध्ये कधी आपण बघूया काहीतरी एक्स्ट्रा कलागुण असतात आणि त्याला वाव देण्यासाठी या नाटकाच्या माध्यमातून प्रेरणा घेऊन ते जाऊ शकतील. हा एक जो काही स्तुत्य उपक्रम किंवा मानस इथे आखलेला आहे आणि त्याचा मी एक भाग होणार आहे या 15 ऑगस्टला, याचा मला प्रचंड अभिमान आणि आनंद वाटतोय आणि तो आनंद तुम्ही प्रेक्षक देणार आहात, त्यामुळे तुम्ही येऊन आमचा आनंद द्विगुणित करा आणि तुमचा त्रिगुणित करा, एवढंच असं वाटतं.
वा वा.
तशी तर आम्हाला हां,
ऑडियन्सच देतो.
ऑडियन्स.
ऑडियन्सच आम्हाला खरं तर ती एनर्जी देते आणि बाकीची काळजी तर सरांनी घेतलेलीच आहे आमची. एक दिवस आधीच आम्ही तिथं मुक्काम करणार वगैरे, रेस्ट करणार. आता 10 दिवसाचा आम्हाला ब्रेक ठेवला आहे, कारण बाबा रेस्ट करा म्हणजे एनर्जी तुमची सेव्ह राहील आणि आजारी पडणार नाही कोणी किंवा काही फिजिकली त्यांना त्रास होणार नाही, अशी त्यांनी काळजी घेतलेली ऑलरेडी. आणि 6 प्रयोग झाल्यानंतरही आम्हाला 10 दिवसाचा ब्रेक दिलेला आहे की बाबा जेणेकरून तुम्ही एकदा तुमचा शो झालेत की तुम्ही परत रेस्ट करा, नंतर पुढच्या शोला तुम्ही तयार झाले पाहिजे, असं त्यांनी आमचं म्हणजे तयारी करून ठेवलेली आहे.
Yes, we are ready.
आणि आम्हाला एनर्जीची म्हणजे असं आहे की प्रेक्षक एवढी एनर्जी देतं, आम्हाला असं वाटेल की 6व्याच्या नंतर 7वा करायचा असेल तर लगेच आपण करू शकतो, एवढी एनर्जी आम्हाला प्रेक्षकच देतो. त्यामुळे
Excited and we are ready
for 6 show
Albatya.
Galbatya.
यो.